तो कुठल्याही प्रकारचा पक्षविरहित लढा आहे आणि त्या लढ्याला Satara जिल्ह्यामध्ये येत असताना ते जनजागृती लोकांमध्ये व्हावी, कशा पद्धतीने देशामध्ये राज्यामध्ये भाजपची रणनीती चाललेली आहे त्याचा ते सत्य परिस्थिती कथन करतात, पर्दाफाश करतात. त्यांची वीस तारखेला निर्भय म्हणून या असे एक सभा आहे, त्या सभेच्या संदर्भातून काय करायचं याच्याबद्दल चर्चा झालेली आहे. विशेषतः या सर्व गोष्टी घडत असताना तालुका वाईज आता आमच्या बैठका सुरू होतील, जेणेकरून त्या तालुक्यामध्ये असलेले सर्व पक्षाचे पदाधिकारी यांची एक वाक्यता यावी. आता कारण आजपर्यंत आम्ही एकमेकांच्या विरोधामध्येच जास्त लढलेलो आहोत, परंतु आता ही लढाई ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई लोकशाहीच्या जिवंतपणा ठेवण्याची लढाई आहे आणि त्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र येऊन तालुका वाईज अशा प्रकारच्या समन्वय करणार आहोत. म्हणजे किती कार्यकर्ते आहेत त्याच्यापेक्षा आम्ही सुरुवातीची सुरुवात मन जुळवण्याची सर्व करणार आहोत आणि लोकांची तशी मानसिकता आहे सर्व कार्यकर्त्यांची, आणि भविष्य काळामध्ये सुद्धा जात असताना नुसतं निवडणुकीपुरतीच ही इंडिया आघाडी राहणार नाही. येणाऱ्या भविष्यकाळातल्या सगळ्या कुठल्याही निवडणुका येतील ह्या आता एकत्रितपणे या Satara जिल्ह्यातल्या लोकशाहीला जिवंत ठेवण्यासाठी करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. अशा प्रकारचा सुतोवाच सुद्धा या बैठकीत. याच व्यतिरिक्त यानंतर एक इंडिया आघाडीची वज्रमुठ याची सभा सुद्धा Satara जिल्ह्यामध्ये घेण्याच्या बाबतीत मला निर्णय झालेला आहे. तारीख वरिष्ठांशी चर्चा करून निश्चित होईल, त्या वेळेला मग वज्रमुठ ही सभा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी होईल अशा प्रकारचा विषय आहे. विशेषतः सरकारी यंत्रणेचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये कधी नव्हता या Satara जिल्ह्यामध्ये आपण अनुभवला होता. लोकशाहीच्या माध्यमातून विरोधक असो त्या किंवा सत्तेमध्ये असले माणसं समन्वयकाने काम करायचे, पण आता आजकाल सत्तेचा उपयोग प्रचंड प्रमाणामध्ये विरोधकांना नामशेष करण्याचा किंवा त्यांना दाबण्याचा प्रयत्न होतोय, कार्यकर्त्यांना अन्याय होतोय अशा प्रकारची भावना ही चर्चेतून बाहेर आलेली आहे. आणि म्हणून अशा प्रकारचा अन्याय निवडणुकीच्या अगोदर सुद्धा होऊ शकतो, विरोधकांना दाबण्याचा प्रयत्न होऊ शकतो, अशा प्रकारचा सुद्धा कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केलं आणि त्यावर लोकशाही माध्यमातून जर अशा प्रकारचा यंत्रणेचा गैरवापर करून निवडणुकीचा फंडा जिंकण्याचा कोण प्रयत्न करणार असो तर तिथे जाब विचारला जाईल. चुकीचं कोणी जर प्रशासकीय यंत्रणेने करण्याचा प्रयत्न केला तर तिथे आम्ही आवाज उठवू आणि ते आवाज उठवत असताना जर आम्ही त्याच्या विरुद्ध लढा सुद्धा तीव्र उभारू शकतो अशा प्रकारचे सुद्धा आश्वासन आम्ही समन्वय समितीने आमच्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना दिलेलं आहे. आणि म्हणून या सर्व गोष्टीची चर्चा करून येत्या काही दोन चार दिवसामध्ये जिल्ह्याचे आमचे सगळे अध्यक्ष एकत्र बसतील आणि तालुका वाईज बैठका घेण्याच्या बाबतीमधला तारखा जाहीर करतील. तशा तारखा जाहीर झाल्या की मग ते बैठक करून मग आम्ही प्रचाराच्या सर्वातून सुरुवात करणार.
उमेदवार कोण असणार आहे, कुठल्या पक्षाचा असणार आहे?
कोण बोलले? उमेदवार इंडिया आघाडीचा असेल आणि तशा प्रकारे महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवाराची यादी ही वरिष्ठ पातळीवर चर्चा फायनल झाल्यानंतर तिथं जाहीर होईल. पण आम्ही असं ठरवलेलं आहे, उमेदवार कोण त्याच्यापेक्षा आम्हीच सगळे उमेदवार म्हणून काम करायची अशी भूमिका घेतलेली आहे. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं उमेदवारावरून मतभेद होणार नाही. उमेदवार जाहीर केल्यानंतर त्याच्या पाठीमागे सक्षमतेने आम्ही सर्व काम करायचं आणि आपला जो अबाधित महाविकास आघाडीचा धर्मनिरपेक्षपणाची भूमिका चव्हाण साहेबाचा जिल्हा हा कायम तशा प्रकारचा ठेवायचा आमचा प्रयत्न आहे.
नाही नाही पण हे अंतर्गत जे कुरघोडी चालू आहे, म्हणजे विरोध चालू आहे तुमच्या आघाडीमध्ये, म्हणजे उमेदवार विरोध, म्हणजे सारंग पाटलांना विरोध आहे, पाटणकरांचा विरोध आहे, मग ह्या कसं कसं तुम्ही आता तुम्हाला
नाही, कुरबुऱ्या होत नसतात. मी हे बघा, असं आहे की प्रत्येक इच्छुक उमेदवार असतो किंवा कोणाचा कोणाला विरोध असतो, हा तिथं बैठकीच्या पुरता मर्यादित असतो. ज्यावेळेला पक्षाचे निर्णय घेतले जातात त्यावेळेला तो निर्णय अबाधित ठेवून सगळेजण काम करत असतात. कोणी काही भूमिका मांडली, ती भूमिका मांडली हा लोकशाहीचा त्यांचा स्वातंत्र्याचा विषय आहे. त्यांनी आता प्रत्येक वेळा उमेदवारीच्या वेळेला बरेच जण अशा उमेदवारीला विरोध करत असतात किंवा चर्चा करत असतात. चर्चा केली म्हणजे त्यांनी विरोध कायम केला असं नाही आणि अशी कुठल्याही प्रकारचा विरोध वगैरे त्या चर्चेत झालेला नाही. वर्तमानपत्रातूनच आम्ही ऐकलं, मला वाटलं की ती काय छुपा कॅमेरा तिथं कुठं होता मला माहित नाही, परंतु वर्तमानपत्रामध्ये जरी ऐकलं तसं कुठेही अशा प्रकारची चर्चा झाली नाही. भूमिका मांडली, पाटणकरांनी सांगितलं की मला पण संधी द्यावी अशी भूमिका मांडली म्हणून त्यांनी विरोध केला असं झालेलं नाही.
नाही, तालुकावाईज बैठका
प्रत्येक वेळेला काय होतं की तुमची बैठक होता, तुमचे सगळे उमेदवारावर चर्चा होती, बाहेरचा उमेदवार तुमच्यावर लादला जातो, असं ह्या वेळेला होणार आहे?
नाही नाही, आताच्या घडीपर्यंत अशा प्रकारची कुठली चर्चा झालेली नाही.
हा हा ठीक आहे.
आणि उमेदवारी जाहीर करताना तुम्हाला नाव घेईल ना, बाहेरचा उमेदवार म्हणजे मला कळलं नाही बाहेरचा उमेदवार आतापर्यंत कुठला बाहेरचा उमेदवार आला?
उदयन महाराजांना उदयन महाराजांना परत घेणार
उद्या मारला पुन्हा तुम्ही इकडे.
बाहेरचा नाही तो जिल्ह्यात, मला माहित नाही, पण आता भाजपने त्यांना तिकीट नाकारले का?
भाजपमध्ये आहे ना. पक्षात आहेत की अजून?
नाही, मला तिकीट नाकारले असं तुमच्यावरून असं दिसून येतं की त्यांना तिकीट नाही म्हणताय.
त्यांच्याकडून
नाही, मला अजून कळलेलं नाही की त्यांना तिकीट नाकारलंय का. आम्हाला तर कळतं त्यांचीच उमेदवारी फायनल होते.
नाही, विलंब करा.
एकदम बरं.
आता त्यांचं मी कसं सांगू शकतो, आमचं मी सांगू शकतो, आम्ही सांगतोय की समोरचा उमेदवार कोण येतो त्याच्यानंतर आम्हाला महत्व आहे.
पण जर उमेदवार जर डिक्लेअर झाले तर तुम्ही त्यांना मान्य करणार का?
कोणाच्या
उमे उदयनराजे
कोणी देणे उमेदवार?
राष्ट्रवादीने डिक्लेअर जर तुमचे नाही नाही जर प्रमुखांनी जर उमेदवारी डिक्लेअर केली.
आता तुम्ही आमची उमेदवारी कशी डिक्लेअर करणार? अशी कुठे चर्चा झाली नाही कालपर्यंत.
आता मला कळतं की उमेदवारी त्यांना ते बाहेरून लागतात का काय, आम्हाला माहित नाही. आम्हाला तर कळलं की उमेदवार दोनच आहेत तिथं, महायुतीतून अजितदादा गटाकडून मिळालं तर नितीन पाटील आणि इथून भेटलं तर उदयनराजे. आता याच्या व्यतिरिक्त आता कोण त्यांच्याकडे कुठला उमेदवार लादला जातो काय मला माहित नाही.
लोकसभेसाठी तुम्ही इच्छुक आहात?
हा,
तुम्हाला संधी मिळाली तर?
मी मागे सांगितलं होतं, मी कार्यकर्ता आहे, मी लढणार असेल मी काय, जो आदेश येईल तो लढायचा, उमेदवार कोणी दिला तर लढायचा. त्यामुळे आपण उमेदवारीच्या बाबत मी मागणी केली नाही, कोणाचाही निर्णय होऊ द्या, आम्ही पुढे असणार.
राष्ट्रवादीतनं दुसरं कोण कोण इच्छुक आहे?
राष्ट्रवादी तुम्हाला नावं त्या दिवशीच सांगितले, तुमच्याकडे कुठला चौथा असेल तर मला सांगा गपचूप, मग मी हा
दुसरं नाही, तुमच्याकडे परत एकदा नावं रिपीट करा सगळ्यांनी.
नाही नाही श्रीनिवास पाटील आहेत, पाटणकर आहेत, सुनील माने आहेत, आणि तीन चार लोकच आमच्याकडे इच्छुक आहेत. सारंग पाटीलांचं नाव आहे.
तुम्ही आहे तुम्ही
मी असं मी पहिलं माझं नाव सांगितलं नसतं, या सगळ्यांनी मला पाठिंबा देऊन टाकला आता करून माझी तिकीट पण डिक्लेअर.
सरस हेलिकॉप्टरमध्ये नव्हता.
मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं,
आजच्या बैठकीला
विषय
काही प्रवृत्ती जिल्ह्यातून घालवण्यासाठी मी तिथे राहिलेलो आहे.
पाटण पाटणचं कोणच नाही आज.
कोणते? नाही नाही, ही बैठक समन्वयकाची होती, नेत्यांची नव्हती, समन्वयकाची होती. त्यामध्ये आम्ही, मी आणि हे प्रमुख समन्वयक म्हणून आलेलो आहोत.
नाही तर विषय
काँग्रेसतर्फे ज्यांची नाव आहेत, राष्ट्रवादीकडून आता सारंग पाटील होते ना पाटणचे, ते पाटणचे नाहीत का? हा, नरेश देसाई पाटणचे.
शिंदे साहेब, आता फक्त राष्ट्रवादीच्या उमेदवारांची आपण चर्चा केली आहे तीन नावाची, परंतु काँग्रेसमधनं जर काही यदा कदाचित घडामोडी घडल्या तर काँग्रेसमधले जी दोन नावं समोर येतात, एक उदयसिंह पाटील आणि दुसरं पृथ्वीराज चव्हाण, त्यांच्याबद्दल काय मत आहे आपलं?
आम्ही सध्या एकच ठरवलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये जो उमेदवार निवडून येईल तो कुठला पक्ष काय होते ते वरिष्ठ नेते ठरवतील, जो नाव येईल त्याचं नाव घेऊन आपण काम करायचं. त्यामुळे आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा उमेदवारीमध्ये पक्षामध्ये कुठल्याही प्रकारचा अंतर, कुठल्याही प्रकारचं मतभेद नाही. उद्या पृथ्वीराज बाबांचं नाव आलं, उदयसिंह पाटलांचं आलं, श्रीनाथ पाटलांचं आलं, सारंग पाटलांचं आलं, सुनील मानेंचं आलं, पाटणकरांचं कोणाचंही नाव आलं तर आम्ही त्यांना घेऊन आपण काम करायचं अशी भूमिका आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये फार मतभेद आहे किंवा जागे वाटपावरून कुठेही आहे असं काही अजिबात नाही, सगळं फायनल झालेलं आहे. फक्त यामध्ये आता वंचित आघाडी जी आहे त्यांच्याबद्दल एक समन्वय झाला तर मग लगेच जाहीर होईल.
राष्ट्रवादीत मत विभागण्याची काय धोका आहे का?
बघा असं आहे, एक लक्षात, कुठे दोन गट आहेत राष्ट्रीय?
तुमच्याकडे दोन गट आहेत, म्हणजे अजितदादांचा एक आणि तुमचा आहे असं.
अजितदादा गट आहे आणि
तुम्हाला हे सांगू का, ही निवडणूक जी आहे ही निवडणूक गटावर जाणार नाही, ही निवडणूक दोन विचारावर जाणार आहे, महायुती महाविकास आघाडी. लोकांच्या मनामध्ये काय ह्याच्यावर निवडणूक होणार आहे. एका बाजूला सत्ता आहे, एका बाजूला अधिकार आहे, बाकी सगळी यंत्रणा आहे आणि एका बाजूला सामान्य जनतेचे प्रश्न घेऊन आम्ही जाणार आहोत. लोकांनी ठरवायचं ही निवडणूक आहे. आणि Satara जिल्ह्याचा आजपर्यंतचा इतिहास जो आहे तो लोक निवडणूक हातात घेतात. लोक आजपर्यंत काही सांगत नाही. लोक निवडणूक ज्यावेळेला हातात घेतात तेव्हा इतिहास बनवतो. मला एवढा खात्री आहे की आम्ही जो कौल घेतो, आता मला सांगता येत नाही, मी कोणा असं म्हणत नाही, परंतु दोन दोन चार चार वेळेला सर्वे ज्यावेळेला एखादी यंत्रणा करते, सत्तेवाली यंत्रणा सुद्धा करते, त्यांच्यामध्ये जर कॉन्फिडन्स नसेल की उमेदवार हा निवडून येऊ शकतो, याचा अर्थ जनतेचा कौल त्यांना कळलेला आहे. आमचा विश्वास जनतेच्या कौलावर आहे. त्यामुळे आम्हाला वाटतं की निवडणूक होत असताना मतविभागण्यापेक्षा लोक काय निर्णय घेतात याच्यावर आहे. आणि लोकांनी तो जर निर्णय घ्यायचा ठरवला तर मग कोण कुठे गेलं याचा फरक पडत नाही. शंभर टक्के तशा पद्धतीने तो निर्णय जनता घेईल असा आम्हाला आत्मविश्वास आहे. फक्त आम्ही जनतेपर्यंत पोहोचलो पाहिजे.
त्यांच्याकडे मोदी मोदी की गॅरंटी आहे, तुमच्याकडे काय गॅरंटी आहे?
आमच्याकडे जनतेची गॅरंटी आहे, मोदीची गॅरंटी आमच्याकडे नाही, आमच्याकडे जनतेची गॅरंटी
आता मनोज जरांगे पाटील यांच्या अनुषंगाने प्रत्येक गावातील मराठा तरुण अ, लोकसभेला अर्ज भरण्यासाठी तयार आहेत. त्याचा काय तुमच्या ह्याला फटका बसेल काय?
आहे. आम्ही कशाला त्याच्याबद्दल, त्यांनी फॉर्म भरायचे, त्यांनी निर्णय घ्यायचे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे.
नाही.
आणि जरांगे पाटलांना वाटत असेल की मराठा समाजाला फसवलं, अन्याय केला, तर त्यांनी अन्याय कोणीच फसवलं, अन्याय केला, त्याच्याबद्दल त्यांनी भूमिका स्पष्ट करायला पाहिजे.
शिंदे साहेब, आमदार फोडण्याच्या बाबतीत अं, शिंदे गट असेल, अजित पवार गट असेल, भाजप तिघही आघाडीवर आहे. रवींद्र वायकरांचा जो प्रकार घडला तसा प्रकार आपल्या बाबतीत जर आपल्यावरही वाशीमध्ये गुन्हा दाखल झाला होता, म्हणजे तुम्हाला त्रास देऊन तुम्हाला तिथं बोलवण्याचा प्रयत्न झाला होता का नाही?
झाले झालेलं आहे.
जरा हा
माझे गुन्हे दाखल झाले, मी कोर्टामधून जामीन घेऊन बाहेर आहे. आता ही विचाराची लढाई आहे. प्रत्येक जण सरेंडर झालं तर जनतेचा आवाज कोणीतरी उठवायला पाहिजे ना. मी प्रामाणिक बोलतो, मी असं म्हणत नाही काय मी तिकडे गेलो मग मला संधी मिळेल, मला पद मिळेल, मला कुठेतरी या ठिकाणी पुढे खासदार होईल, मी कुठली जबाबदारी मिळेल. परंतु ज्या विचाराच्या लढाईतून आपण पुढे चाललेलो, जनतेच्यासाठी आम्ही जर प्रतिनिधित्व करत असतो तर जनतेसाठी प्रतिनिधित्व करताना त्यांच्यावर जर भविष्यात जे आपल्याला दिसतंय दोन हजार चोवीस नंतर काय होणार आहे, निदान जनता तेवढी तर म्हणते की हे निष्ठेने कुठेतरी राहिले, प्रामाणिक राहिले, उद्या फळ मिळो ना मिळो पण नाव तर काढतील, लढाई तर केली ह्या लोकांनी.
म्हणजे या लोकशाहीच्या टिकवण्यासाठी ज्यांना ज्यांना लढाई करायला लागेल त्यांना करावं लागेल आणि त्याला परिणाम होणार ना, सत्तेचा उपयोग होणार म्हणजे होणार. रवींद्र वायकर का असेच गेलेत का प्रेमाने, मनापासून गेले. शेवटी प्रत्येकाला
बॅलेट पेपर बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्यायचा एक जनतेचा, म्हणजे तुम्ही लोकांचा एक विषय काढला म्हणून आहे, जनतेची मागणी बॅलेट पेपरवर निवडणुका व्हाव्या, पण तसं होताना दिसत नाही आणि त्याचा परिणाम ह्या निवडणुकीवर होण्याचा किती किती समज.
लोकांच्या मना अनेक संघटनेने अनेक संस्थेने या ठिकाणी आंदोलनं केली, बॅलेट पेपरवर घ्यावं. घेणार कोण? सरकार. जोपर्यंत पंतप्रधान मोदींच्या मनामध्ये येत नाही बॅलेटमध्ये जायचं तोपर्यंत काही होणार नाही. कालच निवडणूक आयोगाच्या एका प्रमुखांनी राजीनामा दिला, दोन वर्ष बाकी असताना, कारण काय सांगितलं नाही. आणि निवडणूक प्रतिनिधी निवड म्हणजे निवडणुकीचा जो आयुक्त निवडण्याचा अधिकार जो आहे तो अधिकार आता कोणाकडे गेलाय? पूर्वी काय होतं, न्यायाधीश ते असायचे, त्याच्यानंतर विरोधी पक्ष आणि सत्तेमध्ये पंतप्रधान. आता काय झालेलं आहे, आता तुम्ही न्यायमूर्तीला काढला आणि त्या खात्याचा मंत्री केला, दोन आणि एक असं झाल्यानंतर काय आता अपेक्षा? शेवटी जनतेने जर निर्णय घेतला तर बॅलेट पेपर पण चालेल, ईव्हीएम मशीन पण चालेल.
महायुती
पण ईव्हीएम मशीन मध्ये गडबड होते हा जनतेचा संशय आहे, नाही सगळ्या लोकांचा संशय आहे. त्या बाबतीमध्ये आता ज्यांच्याकडे मागायचं आहे त्यांच्यामध्ये तो न्याय मिळेल का नाही शंका.
महायुती म्हणते पंचेचाळीस प्लस होणार महाराष्ट्रात, तुमचं काय मत आहे? तुमचे किती प्लस होणार?
त्या अठ्ठेचाळीस का म्हणते ना मला अजून कळलं नाही.
त्यांचे चार ठेवले ना कुठे चार जागा महाविकास आघाडीला.
हा,
तीन जागा.
त्यांचं म्हणणं चार सीटा महाविकास आघाडीच्या असतील.
त्या कोणत्या नेत्यांनी सांगायला पाहिजे.
Satara जिल्ह्यामध्ये फक्त सात घराणीच फक्त राजकारणामध्ये पुढे आहे. म्हणजे वेडा तर मराठे, वेडा जोडलेले सात सात म्हणजे कुठले? पाटील, चव्हाण, भोसले, पाटणकर, देसाई, शिंदे आणि गोरे. ह्याच्या व्यतिरिक्त दुसरा उमेदवार का देत नाही?
शिंदे घराण्यात कधी आले?
अहो, महेश शिंदे आहे, shashikant shinde आहे, भोसले दोघं आहे, पाट पाटील आहे.
आणि आम्ही आम्ही मग आम्ही
हा, मानेंना संधी कधी मिळणार? कांबळे गायकवाडला संधी कधी मिळणार? आमच्या कदमांना कधी संधी मिळणार?
मी आजी जगतापाला संधी द्यायची तयारी आहे माझी, म्हणजे त्यांनी सांगा मी उभा राहतो, मी लगेच देतो.
म्हणजे यशवंतराव चव्हाण साहेबांचे विचार जर म्हणले, बाकीच्यांना संधी का नाही?
मी आजी जगतापांना संधी द्यायला तयार आहे, त्यांनी सांगा मी लगेच तयार आहे.
त्या प्रश्नाचं उत्तर आहे की महाविकास आघाडी किती अं, जाईल?
असं आहे की मला असं वाटतं चारशे पार रुद्रबाबांनी त्या दिवशी सांगितल्याप्रमाणे त्यांचं आज काल एका भाजपच्या खासदारांनी स्टेटमेंट दिलं की आम्ही दोन तृतीयांश त्या बहुमताच्या वरती अपेक्षा का करतो, चारशे पाच. ते एकदम बोलून गेले आणि ते सत्य बोलले. ते पृथ्वीराज बाबा चारशेच्या वरती जाण्याचा उद्देश दोन तृतीयांची मेजॉरिटी करणे आणि एकावर दोन तृतीयांची मेजॉरिटी आली की ते म्हणतील त्याप्रमाणे कायदा आणायचा, ते म्हणतील त्याप्रमाणे मग घटना बदलायची, अशा प्रकारचा धोका आहे. आणि तो धोका लोकशाही जिवंत ठेवते असं दाखवून उपयोगात आणायचा असा तो होणार असेल तर त्याचा विचार जनतेने करावा.